रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांचे शीघ्र फलदायी मंत्र कोणते आणि मंत्र म्हणजे नक्की काय हे आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आता बघा, मंत्र म्हणजे नक्की काय आणि त्याचे आपण मनन केल्याने आपले संरक्षण कसे होते हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. श्री अक्कलकोट स्वामी समर्थांच्या नित्य उपासनेत मंत्र जप आणि नामस्मरणात विशेष महत्त्व आहे. बघा, स्वामींच्या भक्तांनी या मंत्राचा जप नियमित व मनापासून केल्यास त्याची मनशांती प्राप्त होते आणि स्वामींची कृपा होऊन त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी स्वामी दूर करतात. तर बघा, मंत्र म्हणजे काय? तर मंत्र म्हणजे ज्याचे मनन केल्यामुळे आपले रक्षण होते तो मंत्र होय. श्री स्वामींचा मंत्र जप कसा करायचा? बघा, स्वामींचे मंत्र हे शक्तिशाली आहेत. स्वामींच्या मंत्र जपामुळे विशुद्ध लहरींची निर्मिती होईल. नित्य मंत्र जपामुळे स्वामींची आपल्यावर कृपा होईल. स्वामींचा नित्य मंत्र जप आपल्याला इष्ट फलप्राप्ती करून देईल. श्री स्वामी समर्थांचे मंत्र आता कसे जपावे? बघा, स्वामींचा जप हा शक्यतो सकाळी 12 पूर्वी करावा किंवा त्यानंतर जरी केला तरीसुद्धा चालेल. मंत्र जप करताना साधी स्वच्छ वस्त्रे घालावीत. जप करण्यासाठी स्फटिक, रक्तचंदन, रुद्राक्ष, तुळस, चंदन याची माळ घ्यावी. आपल्याला 108 किंवा त्यापेक्षा अधिक जप करायचा असल्यास जपमाळ घ्यावी, अन्यथा बोटाने मोजून जप करा. स्वामींचा जप पूर्व, पश्चिम व उत्तरेकडे मुख करून जपावा. जमिनीवर आसन, चादर पांघरून जप करावा किंवा चटई. वृद्धांनी किंवा आजारी व्यक्तींनी पायाखाली चटई ठेवून खुर्चीवर बसून जप केला तरीसुद्धा चालेल. स्वामींचा जप करताना घ्यायची काळजी कोणती? तर बघा, स्वामींचा जप श्रद्धेने करावा. स्वामींचा जप नियमितपणे करावा. जप करताना मन चित्त स्थिर असावे. जपाचा अर्थ समजून घ्यावा. जप सावकाश, घाई न करता करावा. शब्दांचे उच्चार स्पष्ट असावेत. जपाचा स्वर मध्यम असावा. अस्पष्ट उच्चारात जप कधीही करू नये. स्वामींचे मंत्र स्वच्छ वाणीने जपावेत. स्वामींचा जप आळस देत, कंटाळा करू नये किंवा जांभया देत करू नये. आता बघा, आपण कोणताही एका मंत्राचा आपण जप करू शकता. आता बघा, आपण कोणता मंत्र जपतो? तर श्री स्वामी समर्थ. तर या मंत्राच्या ज्यावेळेस आपण उच्चार करतो, आपण मनन करतो, त्यावेळेस आपल्याला ह्याचे काय प्रभाव होतात, आपल्यावर कोणता ह्याचा फायदा होतो हे आपण जाणून घेऊया. स्वामींचे बघा तसे तर सर्वच मंत्र प्रभावी व शीघ्र फलदायी आहेत. स्वामींचे मंत्र हे भक्ताने मन खंबीर करणारे आहेत. ज्यावेळेस आपण स्वामींचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्या मनाला एक खंबीरपणा मिळतो. कितीही दुःखात असू द्या, संकटात असू द्या, अडचणीत असू द्या, मनाला एक प्रकारची उभारी मिळत असते. भक्तांना संकट समयी हे मंत्र तारतात असा अनुभव आहे. स्वामींचे मंत्र हे मनशांती प्रदान करणारे आहेत. सर्व प्रकारच्या मनोकामनापूर्तीसाठी स्वामींचे मंत्र जपावेत. श्री स्वामी समर्थांच्या मंत्रांचा लाभ काय आहे बघा. स्वामींचे मंत्र हे भीती नष्ट करून उन्नती प्रदान करतात. आपण ज्यावेळेस संकटात असतो ना त्यावेळेस आपली भीती नष्ट होते. स्वामींचे मंत्र हे भक्तरक्षक आहेत. अस्थिर मस्तक स्वामींच्या मंत्रजपाने स्थिर होतो. ऐहिक परमार्थिक लाभ देणारे हे मंत्र आहेत. स्वामींच्या जपापूर्वी दत्त मंत्रसुद्धा नक्की जपावा. स्वामींचा जप करण्यापूर्वी श्री दत्तगुरूंचे स्मरण करावे. स्वामींचा जप करण्यापूर्वी दत्तगुरूंच्या मंत्राचे श्रद्धापूर्वक पठण करावे. स्वामी हे प्रमुख दत्तावतार असल्यामुळे दत्तगुरूंचे मंत्र स्मरण आधी करावे. तर बघा, दत्तगुरूंचे कोणता मंत्र आहे की तो आपण स्वामींचं मंत्र म्हणण्या अगोदर तो म्हणावा. त्याने काय होतं तर हा तारणारा मंत्र आहे. मंत्र असा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या जपाची संख्या तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा सुद्धा तुम्ही जपला तरी चालतो. हा मंत्र तुम्ही गुरुवारी किंवा दररोज जपला तरी सुद्धा चालतं. तर ह्याची फलश्रुती काय आहे तुम्हाला, दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर नित्य राहील. त्यामुळे कोणताही मंत्र तुम्ही जपण्या अगोदर हा मंत्र तुम्ही नक्की जपावा. तुमच्यावर ज्यावेळेस कोणतं संकट येईल, आपत्ती येईल आणि तुम्हाला ज्यावेळेस असं वाटतं की आता आपण ह्याच्यातून बाहेर पडणे शक्य नाही, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे बघा. हा एक दत्तगुरूंचा मंत्र आहे, या मंत्राचा तुम्ही जप करावा. तर जप किती वेळा करायचा आहे तुम्हाला, 31 वेळा, 41 वेळा किंवा 108 वेळा. हा मंत्र तुम्हाला गुरुवारी किंवा पौर्णिमेला जपायचा आहे. तर असं तुम्ही 31 वेळा जरी म्हणलात तरीसुद्धा चालेल. तर हे जी फलश्रुती तुम्हाला काय मिळणार आहे बघा, तर बघा तुमच्या विशेष आपत्तीच्या वेळी हा मंत्र पठण करायचा आहे. असे केल्याने दत्तगुरू आपले येऊन रक्षण करतात. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे, ज्यावेळेस तुम्ही कोणत्या संकटात असताल, अडचणीत असताल, त्यावेळेस या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर मंत्र कोणता आहे बघा, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ह्यामुळे तुम्ही ज्या कोणत्या संकटात असताल, तुमच्यावर कोणती आपत्ती आली आहे आणि तुम्हाला यातून बाहेर कोणीही काढणार नाही तुम्हाला असं वाटत असेल, त्यावेळेस तुम्ही या मंत्राचा जप करा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
तुम्ही अनुभव घेऊन बघा, बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. खूप शक्तिशाली हा मंत्र आहे. तुमच्यावर संकट येईल त्यावेळेस तुम्ही याचं नक्की स्मरण करा. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.